रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
कुठली दिंडी आपली दादा?
धामणगाव देव ते पंढरपूर.
किती दिवसाचा प्रवास आहे हा?
22 दिवस.
बरं, आणि किती भक्त आहेत सर्व दिंडीमध्ये?
आमचे 76 भक्त आहेत.
बरं, आणि तुम्हाला गाड्या किती आहे लवाजमा गाड्यांचा बोझा टाकण्यासाठी?
एक दोन ट्रक आहेत.
बरं, आणि पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था आहे?
पिण्याच्या पाण्याची आमच्या जवळ काही व्यवस्था आहे, काही न वेळ रस्त्यावर वेळेवर घेतो आम्ही.
बरं, आणि किती वर्ष झाली तुमची दिंडी चालती? किती वर्ष अंदाजे?
झाले 10 वर्ष झाले.
बरं, आणि नंबर पण आहे ना दिंडीला?
हो, 161 नंबर.
हा, रथाच्या पाठीमागं का समोर?
रथाच्या पाठीमागे.
बरं.
सोपान काकाच्या रथाच्या पाठीमागे.
बरं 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 आजी, तुम्ही पण चालता दिंडीत?
एक टाइम चालतो अण्णा.
बरं.
कारण की पुढची व्यवस्था लावावी लागते.
बरं, आणि दिंडीचा कारभार कोण सांभाळतं, कार्यभार?
आता मी कशी काय म्हणणार आहे अण्णा की मी सांभाळते म्हणून? देव करून घेते माझ्या, कोणते बी करत असो.
नाही म्हणते. एकल्याचा नोहे खेळ, म्हणून मेळ जमविला.
हा. जमविला.
तुम्ही आम्ही खेळीमेळी नाही का?
खेळीमेळी. हा.
आणि मोठ्या प्रमाणात महिला दिसतात.
गदारोळी आनंद.
बरं, घरचे लोक कशी येऊ देतात महिलाला?
आता हा, की महिलाची दिंडी म्हणल्यावर महिला पुष्कळ.
तुम्ही चालक असल्यामुळे येऊ देतात. नाही का? हा.
हो अण्णा.
बरं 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 आणि दिंडी नंबर किती सांगितला? माझ्या नाही लक्षात आला.
61 नंबर आहे रथाच्या मागे, सोपान काकाच्या रथामागे 61 नंबर.
बरं. बरं, अशा अंदाजे आई किती दिंड्या असतील काका सोबत?
हे काही मला माहिती नाही, आम्ही काही बघितलं नाही.
सांगता येणार नाही.
हा, सांगता येणार नाही.
पण भरपूर आहेत हा.
भरपूर आहे.
बरं.
आणि आमची दिंडी म्हणजे धामणगाव देव मुंगसाजी महाराज, दारव्हा तालुका, जिल्हा यवतमाळ.
हा. बरं.
आणि धामणगावहून सन्या भगवान मुंगसाजी महाराजाच्या कृपेनं आम्ही येत असताना आम्हाला कोणती तकलीफ होत नाही.
बरं.
आणि माऊलीच्या सोबत आम्ही म्हणजे सासवडपर्यंत येत असतो. तर पहा अण्णा, आमच्या दिंडीतली बाई म्हणजे दिवे घाटामध्ये 12-1 वाजता हरपली, पण आम्हाला खूप तिची काळजी होती की आता बाई भेटत नाही म्हणून आता काय करावं. पण ज्ञानोबारायाले, पांडुरंग शिव परमात्माले आम्ही विनंती केली की हे देवा, आम्ही जर बिगर बाई ती बाई जर नाही हरपली, जर गवसली नाही तर आम्ही कसं काय म्हणावं आता घरी जाऊन.
हो.
पण काल माऊलीच्या सवळ्यामध्ये आम्ही येत असताना रिंगणामध्ये ती बाई गवसली. किती देवाची कृपा आहे. म्हणून मी सगळ्याला सांगत असतो, देव साक्षात आहे. जी आपली इच्छा आहे ती आपली इच्छा खरोखर पूर्ण करते. तर मला देवानं खाली पायाची वेळ आणली नाही. मी इतकी देवाची आभारी आहे. मला असं वाटते वारकऱ्याचं दर्शन की श्री संताच्या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत.
साष्टांग हे करी माणसाची देव चालवी अहंता, नाही का?
मी हा
वृक्षाचे पान
त्याच्या सत्तेशिवाय हालत नाहीत वृक्षाचे पानं.
हो वा.
म्हणून माझी इच्छा पूर्ण केली. तर खरोखर अशी एक माहिती मला सर्वांना मिळाली पाहिजे. खरोखर देवात किती ताकद आहे, नाही तर घरी जाईपर्यंत बाई गवसत नव्हती.
ते हरवलेली ताई मग सापडली का? कुठे येतात ह्याच?
आहेत ना, हे माझ्या जवळच आहे उभी.
आजी तुम्हाला काय वाटत होतं हरवल्या त्यावेळेस?
काही नाही वाटते.
आणि किती दिवस तुम्ही दिंडी सोडून बाहेर होता?
13 दिवस.
13 दिवस. आणि 13 दिवस मग तुमची कशी अवस्था झाली? कुठं राहिल्या, कुठं थांबल्या?
चांगली झाली,
जरा अनुभव सांगा ना. काय खाल्लं, कुठं झोपल्या? काहीच खाल्लं नाही, उपाशीच?
चांगली झाली. नाही नाही नाही, चांगली होत.
हा, तुम्हाला कोणी काय देत होते खायला?
दिंडीवाले.
असं बोल.
आई हरवल्यावर तुम्हाला असं वाटत होतं की मी कायमचीच हरवली आता?
नाही नाही नाही,
नाही का? मग तुम्हाला कोण धीर दिला बरं?
देवानच.
देवानं धीर दिला.
हा, मग खाली बाबांना.
देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. चाले हे शरीर कोणाच्या आणि कोण बोलवितो?
सत्य हरिवे.
माणसाचे देव चालवी अहंता. सगळं काही ईश्वरच करणार आहे. बघा आईचं किती वय आजी?
60.
60. धन्यवाद ताई. तुम्ही तुळस घेऊन चालता आणि चालताना आम्ही बघतो बघा वाट चालेत, तुम्ही पावली पण खेळता आणि तुमच्या तर डोक्यावर पांडुरंगच आहे. तुम्ही पांडुरंगाला घेऊन चालता का?
हो हो.
वा वा वा, धन्यवाद. तुमचे काही अनुभव सांगा चालत असताना.
माऊली, अनुभव काय सांगायचा, आम्ही रस्त्यानं चालत होतो घरी, घरनं पण डोक्यावर घेत नाही मी ऍक्सिडेंट झाल्यामुळे, पण पांडुरंगाची मूर्ती माझ्या डोक्यावर आहे, मला असं वाटत नाही आहे का नाही, म्हणून मी चालत आली इथपर्यंत.
वा, धन्यवाद आई. साठवीला राहे हृदय संपोष्टी आणि बाहेर धाकुटी मूर्ती उभा. त्या न्यायाने तुमच्या डोक्यावरच नाही तर परमात्मा हृदयात पण आहे, पण त्याची आपल्याला आठवण होत नाही बरं काय. हृदयामध्ये असता रामू सर्व सुखाशी आरामू, भ्रांतीशी कामू विषयावरी. आपण भ्रांत झालोत म्हणून आठवत नाही. पण बघा आमच्या आई बेमार असतात. काय दुखतं तुमचं?
डोक्यात गाठा आहे, तर ऍक्सिडेंट झाला तो 2-3 वेळा गाठा आहेत ना.
टाके मारलेले तर बघा, आणि तरी पण तुम्ही पांडुरंगाला घेऊन चालता.
हो, गाठा आहे डोक्यात.
धन्यवाद. बरं, तुम्ही ताई आता सर्वस्वाचा त्याग करून आले, मुलाबाळाचा, घरादारा, प्रपंचाचा.
हो हो.
एक गृहिणी जर 2 दिवस माहेरी गेली तर घरचं धकत नाही.
हा हा
आणि तुम्ही कशा आले आता एवढ्या दिवसाचा वेळ काढून?
हा, हे माऊलीची कृपा आहे.
हा,
माऊली आमच्या गावात सात वर्ष कार्यक्रम केला भागवताचा.
काय नाव आहे त्या आईचं?
पद्मा माऊली.
ह्याच त्या आहेत का?
ह्याच आहेत, ह्याच आहेत.
धन्यवाद आई.
हा
करविता घडे अर्धपुण्य.
हा
तुम्हाला या महिलांचं अर्धपुण्य तुमच्याकडे आलं.
हा.
कारण हा.
मग मग आमच्या पतीनं आई म्हणून त्यांची सेवा केली आम्ही. आणि त्याच्यासोबत म्हणत जाय म्हणत, तर ते एकटे घरी राहिले ना, आम्हाला त्यांच्या आईसोबत पाठवलं.
धन्यवाद.
गुरु.
कार्यकर्ता पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
राम पंढरीनाथ
भगवान की जय. ताई, तुम्ही पताका घेऊन चालता का, ध्वज?
हो, ध्वज घेऊन.
मग ध्वज तर सर्व दिंडीच्या पुढे चालतो ना?
हो.
आणि मग तुम्हाला ध्वज घेऊन चालायला कसं बरं, कसं एवढं तुम्हाला ईश्वर हे देतो?
देव शक्ती देतो आम्हाला.
बरं, आणि ध्वज कधीपासून आहे तुमच्याकडे हा?
आमच्याकडे कमी जास्त 12-13 दिवस होऊन गेले.
बरं, काय म्हणून घेतला तुम्ही?
आम्हाला एक उत्साह आला, चांगला आनंद मिळाला.
आनंद मिळाला.
बरं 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 धन्यवाद.
आमची ओळख नव्हती माऊली आमच्या माऊलीची आणि आमची ओळख नव्हती.
हा हा हा.
माऊली आमच्या गावाला आलेत, बाई म्हणे, तुम्हाला मग विठ्ठलाचं मूड आलं, तुम्ही चला पंढरपूरले.
बरं बरं
मग माऊलीची आणि आमची ओळख झाली. मग माऊली भागवतकार आहे. माऊली आमच्या गावाला 3 वर्ष कार्यक्रम केला.
किती वर्ष? 3 वर्ष?
3 वर्ष केला.
बरं.
हो.
आणि सेवा केली का? फी घेतात काही?
नाही, सेवा घेत, फी घेत नाही तर.
फी नाहीत घेत?
नाही.
धन्यवाद दादा. आई तुमचा फी घेत नाही, सेवा करता, विनामूल्य सेवा करता.
हो.
कारण जे भागवत असो, ज्ञानेश्वरी असो, गीता असो, गाथा असो, आई हा मोठ्या फॅक्टरीतून माल तयार झालेला आहे. ज्ञानोबरायने ज्ञानेश्वरी माऊलीच्या फॅक्टरीत आली, तुकोबरायचा गाथा तुकोबरायच्या फॅक्टरीत आला, नाथरायाचं असणार नाथ भागवत असो का भावार्थ रामायण असो, आणि धन्याचा हा माल मितव हमाल भारवाही, नाही का? आपण हमाल आहोत, तुम्ही आम्ही सर्व भार वाहणारे. आपण हुक मारायला नाही पाहिजे, पण असो हुक मारल्याशिवाय पाठीवर गोणी घेतल्या जात नाही ना, नाही का? गाडीला पेट्रोल लागतं, डिझेल लागतं आणि थोडं काही घरी पण संसार असतोच ना. धन्यवाद. ताई, तुम्ही एवढ्या मोठ्या दिंडीला घेऊन चालता, सर्व लोक तुमची वाहवा गातात, त्याबद्दल ईश्वर आणि सोपान काका सुद्धा तुम्हाला प्रोत्साहन देतील आणि यावर्षीपेक्षा जास्तीत जास्त महिला आणि जास्तीत जास्त पुरुष येतील अशी आपण काकाच्या चरणी विनंती करू आणि आपण थांबूया.